भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महानत्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव दारूच्या व्यसनी व्यक्तीला तुरुंगवास भोगल्यानंतर सद्बुद्धी मिळाली, मार्गात आल्यावर परिस्थिती सुधारली अशी महान कृपा भगवंताची झाली. माझे नाव दिनेश पतिरामजी शेंद्रे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझा लग्न व्हायच्या अगोदर मी हातमजुरीचे काम करत होतो. काम केल्यानंतर जे पैसे मिळायचे ते सर्व पैसे दारूच्या नशेत जात होते. मला लग्नाच्या अगोदरपासूनच दारूचा व्यसन लागला होता. असेच काही दिवस निघून गेले आणि चोवीस जुलै दोन हजार सात या वर्षी माझे लग्न श्री शंकररावजी फरकुतडे, गोंदिया यांच्या मुलीशी झाले. लग्नानंतर काही दिवस म्हणजे दोन महिने दारू नाही पिली, पण सामोर आणखी मला दारूचा व्यसन लागला. त्यावेळेस मी दारू पिऊन आलो की दारूच्या नशेमध्ये माझ्या पत्नीला आणि आईला मारहाण करत होतो. तसेच घरातील शिजलेले अन्न फेकून देत होतो. माझ्या या वर्तवणुकीमुळे कुटुंबातील सर्व सदस्य खूप कंटाळून गेलेले होते. असेच काही दिवस गेल्यानंतर आमच्या घरी एका सुंदर मुलीचा जन्म झाला. त्यावेळी सुद्धा माझा दारूचा व्यसन सुटला नाही आणि आणखी जास्त वाढत गेला. दारूच्या वाढत्या व्यसनामुळे मला लग्नाच्या आदनांमध्ये मिळालेले ज्या काही भेटवस्तू होत्या, ग्लासपासून तर दिवाणापर्यंत, त्या सर्व विकून दारूमध्ये सर्व पैसा उडवत होतो. माझ्या पत्नीच्या आत्याकडे परमात्मा एक हा मार्ग होता. त्यामुळे माझ्या पत्नीला या मार्गाची थोडीफार माहिती होती. त्यामुळे माझी पत्नी मला वारंवार म्हणायची की आपण सुद्धा या मार्गामध्ये जायचा काय, पण मी कधीच पत्नीच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हतो. अशातच काही दिवसानंतर आम्हाला दुसरी मुलगी झाली. दुसऱ्या मुलीचा जन्म झाला त्यावेळी सुद्धा कुटुंबामध्ये नेहमीच झगडे व्हायचे. पत्नी आणि आईला मारायचा वातावरण सुरूच होता. माझ्या या वागणुकीने कंटाळून आईने माझ्या सासऱ्याला बोलाविले. सासऱ्यांच्या हाताने एक वकील करून माझी पोलीस स्टेशन पुलगाव येथे तक्रार दाखल केली व माझ्यावर चारशे अठ्ठ्याण्णव कलम लावली. त्यामध्ये मला सहा महिन्याचा तुरुंगवास झाला. तुरुंगवास पूर्ण झाला आणि मी घरी आलो. घरी आल्यानंतर मी माझ्या पत्नीला म्हटले की आपण परमात्मा एक मार्गाचा स्वीकार करूया.
पण मी म्हटलेल्या वाक्याचा माझ्या पत्नीला विश्वासच होत नव्हता. नंतर कुटुंबातील सर्व सदस्यांचा एकमत करून आम्ही गोंदियाचे मार्गदर्शक श्री शोभेलालजी कुसराम यांच्याकडे गेलो. मार्गदर्शक काकजींनी आम्हाला मार्गात येण्याचे कारण विचारले. त्यावेळी आम्ही त्यांना वरील घडलेला सर्व प्रसंग सांगितला. मार्गदर्शक काकजींनी आम्हाला मार्गाची माहिती आणि सुंदर मार्गदर्शन करून तीन दिवसांचे साफसफाईचे कार्य दिले. ती तारीख होती एकवीस मार्च दोन हजार सतरा. नंतर साफसफाईचे कार्य घेऊन पुलगावला परत आलो आणि दुसऱ्या दिवशीपासून कार्याला सुरुवात केली. या तीन दिवसाच्या कार्यामध्येच आमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. आनंदाच्या वातावरणात माझी दारू सुटली आणि आम्ही सतत परमेश्वराचे कार्य करत गेलो. आम्हाला कार्य घ्यायला फार लांब होत असल्यामुळे मार्गदर्शक काकाजींनी नागपूरवरून कार्य घ्यायला सांगितले. आम्ही नागपूरवरून श्री शिवरामजी पौनीकर यांच्याकडून कार्य घेतले. दोन तीन महिन्यानंतर त्यागाचे कार्य करण्याचा योग आला. या त्यागाच्या कार्यामध्ये कोणतीही अडचण न येता कार्य योग्य रीतीने पार पडले. दुसऱ्या दिवशी पपू परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर नागपूरवरून फोटो आणली आणि चोवीस जुलै दोन हजार सतराला आमच्या इथे त्यागाचे हवनकार्य पार पडले. समोरील नऊ हवनकार्य सुद्धा अगदी आनंदात पार पडले. दारूचे व्यसन असताना मी जे घरातील सामान विकले होते ते सर्व सामान आज पुन्हा नवीन विकत घेतले. तसेच आमच्या इथे नववे हवनकार्य असताना मी ज्या पुष्प भंडार दुकानात काम करत होतो त्या दुकानातून मी हवनकार्य करिता सुट्टी घेतली तर त्यांनी मला कामावरून काढून दिले होते. पण भगवंताची कृपा काही वेगळीच होती. आज माझी परमात्मा एक पुष्प भंडार म्हणून पुलगावला स्वतःची दुकान आहे. भगवंताला माझी विनंती आहे की माझ्या व्यवसायात यश द्यावे व घरामध्ये सुख शांती राहू द्यावी. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव दिनेश पतिरामजी शेंद्रे. पत्ता मु पो ता पुलगाव जी वर्धा. सेवक क्रमांक त्रेचाळीस हजार एकशे एकोणपन्नास. मार्गदर्शक श्री शिवरामजी पौनीकर, नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.